वडिलोपार्जित अठरा एकर शेती होती, आज माझ्याकडे छत्तीस एकर शेती आहे. एक विहीर होती वडिलोपार्जित, आज माझ्याकडे सात विहिरी आहे. हे केवळ ह्या मुलांनी लक्ष घातल्यामुळे हे होऊ शकलं आहे. एका काटणीची अठ्ठावीस, तीस, बत्तीसची पण असेल, पण वर्षभराच्या सरासरीची रास पंचवीसशे हे मला केवळ ह्या टीममुळे शक्य झालं. अगदी ग्रामीण भाषेमध्ये लोकांना पटेल असं की लग्न करायचं असेल तर क्विंटल गणती गहू दळावे लागतात, पण भाजीत मसाला टाकायचा असेल तो मात्र ग्रॅममध्ये टाकावा लागतो. आणि या पद्धतीनं त्यांनी त्यांचे मायक्रोन्युट्रियन्सचं महत्त्व पटवून दिलं. पण हे सगळं होत असताना मी मात्र तीन मुलांना नोकरीला न पाठवताना शेतीमध्ये उतरवलेलं आहे, म्हणजे at the cost of their services. नमस्कार मंडळी, मी पांडुरंग रूपचंद पाटील, खिरोदे प्रगणे, रावेर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मला पी आर पाटील या नावाने सर्व सर्वजण ओळखतात. आज माझं वय एकोणऐंशी सुरू आहे. मी एका ज्युनियर कॉलेजचा रिटायर्ड प्रिन्सिपॉल आहे. वडिलोपार्जित शेती होती म्हणून शेतीत करायची या भावनेनं आम्ही घरी आलो. त्या काळामध्ये फारसं नोकरीचं, जॉबचं काही फारसं विचार नव्हता मनामध्ये, पण शेतीचं आकर्षण होतं म्हणून तिघं मुलांना नोकरीला न पाठवता शेती करायला लागलो. सुरुवातीला केळीमध्येच पारंपरिक पीक पद्धतीने आम्ही केळी घ्यायला लागलो, परंतु साधारणपणे दोन हजार सात आठपासून ॲग्रीसर्च कंपनीच्या क संपर्कामध्ये आलो, कारण त्यावेळेला मी खरेदी विक्री संघामध्ये डायरेक्टर म्हणून निवडून आलो होतो आणि या संस्थेमार्फत टीमचं काम सुरू होतं ॲग्रीसर्चचं. मग त्यांनी त्यांच्यापुढे आम्ही आमच्या अडचणी मांडल्या की आम्ही इतक्या वर्षापासून केळी करतो, जवळजवळ नव्वदपासून आम्ही केळी करतो, खरं म्हणजे चौऱ्याण्णवपासून जरा आधुनिक पद्धतीने करायला लागलो, पण तरी देखील आम्हाला हवं तसं यील्ड मिळत नाही आहे, ते खर्चालाही परवडत नव्हतं. म्हणून आम्ही ॲग्री सर्चच्या टीमशी संपर्कात राहिलो आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही केळीचं पीक सुरू केलं. पण ती केळी समाधानकारक नव्हती, यील्ड हवं तसं मिळत नव्हतं, आर्थिकदृष्ट्या तोट्यात जात होती. म्हणून आम्ही ॲग्रीसर्चच्या टीमच्या संपर्कात आल्यामुळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे लागवडीचं तंत्र, फर्टिगेशन आणि बाकीची निगा देखील काढायची. आधी स सगळं कंद लावायचे आम्ही, पण त्याच्यानंतर टिश्यू कल्चरची रोपं लावायला लागलो आणि आज माझी एक्केचाळीस हजार रोपांची लागवड आहे. हे सगळं त्यांच्या मार्गदर्शनामुळे चालत आहे. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे ही केळीची लागवड साधारणपणे बारा ते पंधरा एप्रिलच्या दरम्यानची लागवड झालेली आहे आणि आता या केळीमध्ये निस्वा सुरू झालेला आहे. आताची यांच्या तंत्रज्ञानाच्या मा मार्गदर्शनामुळे आज आम्ही सरासरी वर्षभराची तुटलेलं फुटलेलं काय असेल नसेल ते पंचवीसच्या वर रास काढतो आहोत. ती ॲव्हरेज रास आहे वर्षभराची. मित्र हो, एका काटणीची नाही, एका काटणीची अठ्ठावीस, तीस, बत्तीसची पण असेल, पण वर्षभराच्या सरासरीची रास ही पंचवीसशेमुळे पंचवीसशे हे मला केवळ ह्या टीममुळे शक्य झालं.
सात आठमध्ये मी जेव्हा खरी खरेदी विक्री संघाचा डायरेक्टर म्हणून निवडून आलो तेव्हा गावातल्या लोकांची मिटिंग घेतली आणि ॲग्रीसर्चच्या विस्पते साहेबांना आणि त्यांच्या टीमला बोलवलं आणि त्यांनी मार्गदर्शन केलं. अगदी ग्रामीण भाषेमध्ये लोकांना पटेल असं की लग्न करायचं असेल तर क्विंटल गणती गहू दळावे लागतात, पण भाजीत मसाला टाकायचा असेल तो मात्र ग्रॅममध्ये टाकावा लागतो. आणि या पद्धतीनं त्यांनी त्यांचे मायक्रोन्यूट्रिएंट्सचं महत्त्व पटवून दिलं की जे ग्रॅममध्ये आहे पण ते लाखोत करोडोमध्ये तुम्हाला मिळवून देईल. आणि त्या तेव्हापासून बऱ्याचशा लोकांनी ॲग्रीसर्चकडे वळले. आमच्या गावामध्ये आज बरेचसे लोक ॲग्रीसर्चचं मटेरियल वापरतात, ॲग्रीसर्चचा सल्ला घेतात. मी आता अलीकडे तूर, पी केळी आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आता मी हळदीमध्ये देखील उतरलो आहोत आणि हळदीचा देखील प्लॅन्ट अतिशय सुंदर आहे, तुरीचा देखील प्लॅन्ट तसाच सुंदर आहे, केळीचा तसाच सुंदर आहे. पण हे सगळं होत असताना मी मात्र तीन मुलांना नोकरीला न पाठवताना शेतीमध्ये उतरवलेलं आहे. म्हणजे at the cost of their services हे मी धोका पत्करून त्यांना केळीमध्ये शेतीमध्ये टाकलेलं आहे. पण शेतीमध्ये टाकल्यानंतर त्यांना मला पश्चाताप नाही. वडिलोपार्जित अठरा एकर शेती होती, आज माझ्याकडे छत्तीस एकर शेती आहे. एक विहीर होती वडिलोपार्जित, आज माझ्याकडे सात विहिरी आहे. हे केवळ ह्या मुलांनी लक्ष घातल्यामुळे हे होऊ शकलं आहे. आम्ही सगळे आज शेतीमध्ये पारंपरिक पद्धतीला फाटा देऊन आधुनिक तंत्रज्ञानाने आणि सगळ्या फर्टिगेशन सकट वगैरे त्यांच्या सल्ल्याने आज चालतो आहोत. आणि आज आम्ही फार उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आता स्वतः होऊन बोलणं बरं नाही, परंतु आधुनिकदृष्ट्या आम्ही फार आर्थिकदृष्ट्या देखील प्रगती केलेली आहे. आता नातवंड आमची इंजिनिअरिंगला आहेत, सी ए करता आहेत, हे सगळं करतायत, परंतु मधली पिढी मात्र मी पूर्ण शेतीमध्ये टाकली. हे सगळं ॲग्रीसर्चच्या प्रयत्नांमुळे, मार्गदर्शनामुळे त्यांचा आमचा संपर्क झाला, त्यामुळे हे शक्य झालं आहे असं मला तरी वाटतं आहे. आता तर खरं म्हणजे असं आहे की ती कंपनी त्यांच्या उद्देशानं चालते, परंतु शेतकऱ्यांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांना मार्गदर्शन करून त्यांनाही अपलिफ्टमेंटसाठी खूप प्रयत्न करते. तर मी शेतकऱ्यांना असं सांगतो की आपण आता आधुनिकतेचा जरा कास धरा, कारण आज ही केळी आहे ही बरीचशी म्हणजे केळी आम्ही एक्सपोर्ट क्वालिटीची केळी पिकवतो. मग एक्सपोर्ट क्वालिटीची किंवा चांगल्या क्वालिटीची केळी पिकवायची असेल तर मार्गदर्शन आवश्यक आहे. आपण ॲग्रीसर्चच्या लोकांशी, टीमशी संपर्कात या, हे आमचं सांगणं राहील तुम्हाला, कारण आम्हाला ज्याचा अनुभव आला त्याचा आम्ही सांगणार. एवढं सांगून थांबतो. धन्यवाद.